बघा, संजय व अजय भागीदारीत एक व्यवसाय सुरू करतात. त्यांनी चारास पाच या प्रमाणात पैसे गुंतवले. तीन महिन्याने संजयने त्याचे एक छेद चार भांडवल आणि अजयने त्याचे एक छेद पाच भांडवल काढून घेतले. वर्षाअखेरीस त्यांना पाच हजार सहाशे दहा रुपये नफा झाला. तर संजयचा नफ्यातील वाटा किती? प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. भागीदारी प्रमाण या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा तरी कसा? लक्ष द्या, इथे लिहा संजय हे दोघ जण भागीदार आणि छेदस्थानी लिहा अजय. मित्रांनो, प्रश्न आहे संजय व अजय भागीदारीत एक व्यवसाय सुरू करतात, करू द्या. आता त्यांनी चारास पाच या प्रमाणात पैसे गुंतवले, म्हणजे चारास पाच हे त्यांच्या भांडवलाचं गुणोत्तर त्यांच्या समोर मांडा. चारास पाच या प्रमाणात त्यांनी पैसे गुंतवले म्हणजे भांडवल गुंतवलं. आता गुंतवलेलं हे चारास पाच भांडवल आहे, हे भांडवल आहे तीन महिन्याचं फक्त. का तर तीन महिन्यानं संजयनं त्याच्या एकूण भांडवलातील एक छेद चार भाग भांडवल, अजयनं त्याच्या एकूण भांडवलातील एक छेद पाच भाग भांडवल काढून घेतलं. म्हणून हे जे भांडवलाचं प्रमाण आहे चारास पाच, हे मात्र तीन महिन्यासाठीच आहे, म्हणून इथं गुणीला तीन. आता इथं अधिक चिन्ह द्या, इथं सुद्धा अधिक चिन्ह द्या. तीन महिन्यानंतर झालेला बदल समीकरणबद्ध करायचा. तीन महिन्याने संजयने त्याचे एक छेद चार भांडवल काढून घेतले. तीन महिन्याने अजयने त्याचे एक छेद पाच भांडवल काढून घेतले. या संजयच्या भांडवलाचे एकूण भाग चार होते, त्यानं तीन महिन्यानंतर एक भाग भांडवल काढून घेतलं. एक छेद चार म्हणजे चार भागातील एक भाग भांडवल काढून घेतलं. आता तीन महिन्यानंतर त्याचं भांडवलाचं प्रमाण तीन. अजयनं तीन महिन्यानंतर एक छेद पाच भांडवल काढून घेतलं. पूर्वीचं त्याचं भांडवल पाच, पाच भागापैकी एक भाग भांडवल त्यानं काढून घेतलं, पाचातून एक गेला. आता त्याचं भांडवल भांडवल उरलं चार भाग. हे जे त्यांचं भांडवलाचं नवीन प्रमाण आहे तीनास चार. मित्रांनो, हे भांडवल आहे गुंतवलेलं मात्र नऊ महिन्यासाठीच.
नऊ महिन्यासाठीचं काय याचं कारण कळालं का? तीन महिन्यानंतर त्यांनी या मूळच्या भांडवलातील एक एक भाग काढून घेतला. मग आता वर्षाचे तीन महिने गेल्यानंतर वर्षातले महिने उरतात तरी किती? नऊ. म्हणून इथं गुणीला नऊ. लक्षात यायला ना गणित तुमच्या? आता इथं लक्ष द्या, बराबर चिन्ह चार तिरी बारा हो अधिक नऊ तिरी सत्तावीस, इथं पाच तिरी पंधरा अधिक नऊ चौक छत्तीस. आता यांची बेरीज करा, सत्तावीस आणि बारा एकोणचाळीस, छत्तीस आणि पंधरा एकावन्न. लक्षात घ्या, गणिताला लक्षात घ्या मित्रांनो. संजय आणि इथं लिहितो अजय, त्यांचं आता एकोणचाळीस एकावन्न असं काहीतरी भांडवलाचं प्रमाण तयार झालं. याला संक्षिप्त रूप द्या. तीन गुणीला लेकरांनो तेरा एकोणचाळीस, तीन गुणीला सतरा एकावन्न, म्हणजे तेरा असं सतरा मिळालेलं उत्तर काय हे त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर असेल. याला भांडवलाचं गुणोत्तर म्हणलं तरीही चालते. आता वर्षाअखेरीस त्यांना पाच हजार सहाशे दहा रुपये नफा झाला. नफ्यातील संजयचा वाटा किती हे आपण त्यांच्या नफ्याचं लेकरांनो लक्ष द्या, नफ्याचं गुणोत्तर समजू. इथं संजयचा नफ्यातील वाटा काढण्यासाठी दोघांच्याही गुणोत्तरासमोर चलपद एक्स वापरा. इथं हे गुणोत्तर अधिक स्वरूपात लेकरांनो मांडा, बराबर वर्षाअखेर झालेला एकूण नफा पाच हजार सहाशे दहा रुपये. ही बेरीज तीस एक्स बराबर पाच हजार सहाशे दहा, एक्सला एकटं करा पाच हजार सहाशे दहा कडे जाताना तीस आता भागीला स्वरूपात शून्याला शून्य गायब, एक्स बराबर तीन एक तीन, उरले दोन झाले सव्वीस, तीन आठ चोवीस, उरले दोन झाले एकवीस, तीन सात एकवीस. एक्सची किंमत एकशे सत्याऐंशी आली. आपल्याला नफ्यातील संजयचा वाटा किती असा प्रश्न. संजयचं नफ्याचं गुणोत्तर लेकरांनो तेरा एक्स आहे, म्हणून या गुणोत्तरात आल्या एक्सची किंमत मांडा, जसं की तेरा गुणीला एकशे सत्याऐंशी. बघा हा गुणाकार करा, तेरी साती एक्क्याण्णव, हातचे आले नऊ, तेरी आठी चौरोदर्श म्हणजे एकशे चार आणि नऊ एकशे तेरा, इथं तीन हातचे आले अकरा, तेरा एक तेरा आणि अकरा, तेरा आणि अकरा, तेरा आणि दहा तेवीस आणि एक चोवीस, चोवीसशे एकतीस रुपये हा संजयचा नफ्यातील वाटा असेल. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. भागीदारी प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील, मनाला बुद्धीला बोजड अवजड वाटणारे, ते ह्या माझ्या नंबरवर अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.